नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी शिरपुंजाला गेलो आहे, तिथं शेलुरेचं पाहुणे आहेत, तर त्यांचे पाच गोरे आहेत विक्रीला. तर त्यांनी फोन केला होता मला आणि मग तिकडे गेलो आणि आता घराकडे गेलो होतो तर माणसांनी सांगितलं घरच्या का ते माळामध्ये गेलं तिकडे वाघ्याकडं गाई चारायला. तर <clears throat> चालू आहे मी तिकडे. आता गाई दिसल्यात आणि त्यांना विचारू बरं काय कसे गोरे आहेत, काय किमती सांगतात, ओळख करून घेऊ. अजून ते भेटले नाही, आपली फोनच व ओळख आहे तर अजून ओळख नाही त्यांची. तर त्यांना विचारून घेऊ बरं काय किमतीचं गोरे आहेत, कसं आहे सगळं विचारून घेऊ आणि मग पाहून मग व्हिडिओ काढू. राम राम पाहुणं.
राम राम.
मग तुम्ही इकडं शिरपुंजालाच राहतात?
हा सरपंचाला ते आता तीन महिने झाले.
हा, त्या दिवशी तपास लागला, आपली ओळखही नव्हती. मग त्या दिवशी फोनवर ओळख झाली. मग तुम्ही सांगितलं मारीत नाही ना गाई?
गवळी गवळी तीच मारा मारी. ये ये.
हा, किती गाई आहे तुमच्या?
अं, चारच राहिले ते आता.
गाय चारच राहिल्या. मग दुसऱ्या
दुसऱ्या गोशाळेत घेतल्या.
गोशा <clears throat> गोशाळेमध्ये देऊन टाकल्या त्यांनी ह्या दादांनी गाई सगळ्या. तर चारच राहिल्या. तर गोरं तुमचं गोरं किती येतं विकायला?
पाच आहेत पाच.
पाच आहेत का?
हा
तर बरं आपण गोरं आधी पाहून घेऊन मग किंमत विचारू तुम्हाला. हा एक गोरा आहे ना, मारीत नाही ना?
हा. नाही नाही मारायला नाही मारणार.
आपण पूर्ण पाहून घेऊ, पाचही गोरं पाहून घेऊ.
बर.
सगळे जातो ना आपल्या गावरान आहेत ना, डांगी गोरं.
सर्व डांगी येते. गावरान नाही, सर्व डांगी.
हे पहा मित्रांनो, असं आहे हा गोरा. तर हा किती वर्षाचा आहे गोरा?
तर हा साधारण दोन वर्षाचा आहे.
दोन वर्षाचा आहे हा साधारण गोरा दादा सांगतात. हा गेला हा एक नंबरचा. तर याची किंमत काय सांगितली या गोऱ्याची?
तीस हजार.
तर ह्या गोऱ्याची किंमत किती? तीस हजार सांगितले ना.
हा हा कमी जास्त हा समोर समोर आले.
तर त्याच्यात काही कमी जास्त समोरासमोर आलो होईल होईल. आणि तर आता दुसरा गोरा तिकडं आता जाऊ.
बोल्या बोल्या.
हो हो हो, मारीत नाही ना काही गाई?
नाही नाही.
तर हा हा दुसरा गोरा आहे. तर हा किती वर्षाचा आहे?
हा बारा महिन्याचा झाला, म्हणजे एक वर्ष.
बारा महिन्याचा झाला, एक वर्षाचा झाला म्हणजे ह्या बाजूला.
हा अजून पितोय दूध.
इकडे फिरा तुम्ही. हा एक वर्षाचा गोरा झाला. हा हाय चांगलाच आहे डांगी. तर याची हाय पाहून घेऊ पूर्ण आणि मग विचारू. हो,
गपरे गुन्ह्या.
याची काय किंमत सांगितली?
त्याचे चाळीस हजार सांगितले.
ह्या गोरेची या दादांनी चाळीस हजार रुपये सांगितलेत.
येता वासरू आहे.
पेता वासरू आहे म्हणजे अजून ते पण चाळीस हजार किंमत सांगितली आणि त्याच्यातही कमी कमी जास्त कमी जास्त करून देणार आहेत ह्या गोऱ्यामध्ये पण ते.
कमी जास्त करून देऊ.
हा जाऊ द्या तो. हाय चांगला आहे एकदम.
रांगी सही.
हां, आणि हा हा एक आहे त्यांच्याकडं. तर हा पूर्ण पाहून घेऊ सगळ्या बाजूनं. हाय अशा प्रकारचा गोरा आहे. हाय चांगला आहे एकदम. अन याची काय सांगितली या गोऱ्याची?
याचे वीस हजार सांगितले.
ह्या गोऱ्याची या दादांनी वीस हजार रुपये किंमत सांगितली. तर याच्यातही काही थोडेफार कमी जास्त करून देणार आहेत या गोऱ्यामध्ये पण.
कमी जास्त करून देऊ.
हा पूर्ण पाहून घेऊ. हे दोन्ही एकत्रच आहेत. तर ज्यांना घ्यायचा असेल त्यांनी फोन करायचा. फोन नंबर पण आपण विचारणार आहे त्यांना. मोबाईल आहे त्यांच्याकडं.
हा
आणि हा पण गोराच आहे ना.
हा तो बराच आहे.
हा हा याचे पण आपण फोटो घेऊ.
कोपडी या कोपडी.
हा पण असं आहे. आणि हा कसं आहे आता त्याचे ना हाय
हा तेहतीस वासरू आहे ते.
पेत हाय पेताचे. हा किती वर्षाचा आहे?
हाय वर्षाचा झाला.
हा एक वर्षाचा आहे. हा हा गोरा पण एक वर्षाचा आहे.
हा
हा असं आहे. हा पहा असं आहे. याची काय किंमत सांगितली?
त्याचे वीस हजार सांगितले.
ह्या गोऱ्याची पण त्यांनी ह्या दादांनी वीस हजार रुपये सांगितले. आणि याच्यातही काही कमी जास्त करून करून देणार आहेत.
करून देऊ ना.
म्हणजे प्रत्येक गोऱ्यामध्ये ते कमी जास्त करून देणार आहेत.
कमी जास्त कमी जास्त करू.
सांगितलेली किंमत काय ते घेणार नाही जर कोणाला घ्यायची असेल तर. आणि अजून एक राहिलं ना, अजून एक राहिला त्याच्याकडे आता जाऊ.
हा एक राहिला.
तर अजून या दादाचं एक गोरा राहिला आहे, तो पण आपण पाहू. जर कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी फोन नंबर विचारणार आहे, त्यांच्याकडं फोन करायचा. आणि त्यांचं गाव मूळ गाव शेलवीर आहे अकोले तालुक्यातील. पण ते इकडं <clears throat> सा याला शिरपुंज्यालाच राहतात.
चार महिने झाले.
तिकडे जागा कमी आहे चारायला, त्याच्यामुळे ते इकडंच राहतात. आणि इकडं भरपूर जागा आहे, सासूरवाड्यात राहतात ते.
तर तो पाहून घेऊ आता.
एवढी
हा एक गोरा आहे त्यांचा, हा पूर्ण पाहून घेऊ.
एवढी मारा बसते ती मारती बाई चालली.
मारते का ती? हा
एवढी थांबा, मीच फिरायचो आता.
हा अशा प्रकारचा गोरा आहे.
एवढी
हा किती वर्षाचा? किती?
दोन वर्षाचा येतोय का अजून?
हा दोन वर्षाचा आहे गोरा. हा पेतोय, दोन वर्षाचा आहे. हा प्युअर चांगलं आहे एकदम चांगलं.
एवढी
बघ कमी काम करतील आवताचं आपलं. त्या साईडनं पण पाहून घेऊ हा गोरा.
एवढी
हा गोरा हा पाच नंबरचा गोरा ना, हा पाच नंबरचा आहे.
हा एवढी
तर हा पहिला, याची काय किंमत सांगितली?
किती तीस हजार सांगितले.
या ह्या गोऱ्याची पण दादांनी तीस हजार रुपये सांगितले आणि त्याच्यात पण थोडेफार कमी जास्त करून देतील, पर समोरासमोर आल्यावर व्यवहार होईल. म्हणजे कसा खाडीखोडी पाहून समोरासमोर व्यवहार होईल. या पाचही गोऱ्यांचा जागेवर आल्यावर व्यवहार होईल. आणि त्यांचा मोबाईल नंबर पण विचारू त्यांना. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्क्याण्णव सत्तावीस चौसष्ट.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि याचं कुठं शिरपुंजाला इथं वाघ्याचा माळ म्हणून इथं स्टँड स्टँड आहे तिथं यायचं. आणि तिथं स्टँडच्या समोरच त्यांचं घर आहे, म्हणजे सासऱ्यांचं. आणि त्यांच्या सासऱ्यांचं नाव पण नवीन माणूस असलं तर कोणी त्यांना हे ओळख ओळखत नसतील तर तुमच्या सासऱ्यांचं पण नाव सांगून द्या.
हा, गोगा दादोड
गोगा धादवड त्यांच्या सासऱ्यांचं नाव आहे. आणि फोन नंबर तर आहेच फोन करायला. तर असं यांचं हे आपण गोरे पाहिलेत. जर कोणाला आवश्यक घ्यायचं असेल तर ना एकदम डांगी आहेत तर अवश्य घ्या. आणि तुम्ही पाळणाऱ्यालाच देणार आहेत ना, असं हा असं ऐकायला भेटलं होतं फोनवर, तर ते पाळणाऱ्यालाच देणार आहेत, व्यापाऱ्याला काही ते गोरं देणार नाही.
पाळणाराला
त्याच्यामुळं कोणी आलं तरी पाळणारच ह्या माणसाने घ्यायचे. आणि आवताला पण चांगले निघतील, चालू तर नाही पण मग आवताला पण चांगले निघतील, एकदम चांगले आहेत.
तुमचं मूळ गाव म्हणजे शेलूर आहे ना, पर इकडं गाई चारायला म्हणून इकडे राहतात.
हां, जागा कमी असल्या.
हा, जागा कमी असल्यामुळे ते इकडे राहतात. चला मित्रांनो, मग व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसं काय वाटला हे पण सांगा, आणि मोबाईल नंबर पण त्यांनी सांगितले. थांबूया इथंच. जय.